हो, नमस्कार. आम्ही कुठे आलो सांग, कुठे आलो? सातगावच्या यात्रेला आलो.
हा बघा तांदूळ मामा आपल्या दोन पाळले, दोन
हम्म. काळोख सगळं.
मम्मा आपल्याला मागू याला घर नाही तांदूळ मामाला.
नाही आहे जाणं मला घर.
हा, आपण नवीन घर आणणार लागेल.
बापरे. नमस्कार, Kavy Ovi vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आज कुठे आलेलो आहोत बरं? आम्ही आलेलो आहोत सातगावच्या यात्रेला, जी खोपोलीच्या अगोदर जे लागतं सातगावची यात्रा महिनाभरासाठी असते, ती यात्रेला आलेलो आहोत.
हॅलो.
पेठपासून यायला आम्हाला साधारणतः अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे. तर इथे आता गाडी पार्क करतोय. इथे पेण गा- गाडी पार्क करण्यासाठी जागा आहे, तर तिथे पार्क करूनच आम्ही पुढे निघतोय. इकडे पहा, इथे पार्किंग केलेली आहे गाडी आणि आता आम्ही निघालेलो. इकडे तुम्हाला उजेड दिसत आहे, यात्रा भरलेली. तिकडे आता आम्ही जायला निघालेलो आहोत. आम्ही काव्य ओवी आणि मी आणि पप्पा असे सगळेजण आम्ही फॅमिली आलेलो आहोत. ते बघा कसला पाळणा सजवला हो. हा, काय होतंय हे? तो पाळणा कसला भारी बघा. अ पुढे बघा.
बाबा, तीन तीन सगळा.
हम्म. आम्ही सातगावची यात्रेला पोहोचलोय. पहा केवढी भरलेली आहे.
हे बघ.
हो, पर्स वगैरे सांभाळायला लागते इकडे. हे बघा.
आता आम्ही मंदिराकडे निघालो आहोत. ह्या मंदिराला धाकटी पंढरी पण म्हटलं जातं. तर इथे आता आम्ही निघालेलो आहोत. इकडे वरती जायचं आहे. ओ, तिला खाली सोडा, चालेल ती. पाक एवढे पाळणे छान छान आहे. पोचलेलो आहोत. इकडे बघा, मंदिरात दम लागलेला आहे. इकडे बघू, इकडे बघ. ए माऊ, ओ इथे फोटो काढू एक पटकन. ओ हा दादा.
खेळली नाही.
चालेल ना?
तर इथे पहा किती यात्रा भरलेली आहे. दर्शन व्यवस्थित झालं आणि यात्रेत आता मस्त असं एन्जॉय करत आहोत आम्ही.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild.
Krishnamurti कितने का है? हाँ नहीं, ये ये तो Radha सात सौ.
Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be,
बोलो तो सही रेट मालूम का नीचे क्या होगा? ओ इकडे आ.
we're gonna,
ये कितने का है? ये बाकरी का है ना? कितने का है?
two hearts running wild.
आ किती? नऊशे. नऊशे रुपयाला. व्यवस्थित सांग कितीला देणार? साईज का वेगवेगळी आहे? साईज वेगवेगळी. आता मस्त अशी आम्ही यात्रेतून, सातगावच्या यात्रेतून फिरून आलेलो आहोत आणि आता घरी जायला निघतोय. चला मग, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आता ओवीनी फुगा घेतलेला आहे, ढोल घेतलेला आहे, राईड्स झालेले आहेत. जास्त खरेदी आम्ही केली नाही आणि आम्ही दोन ते तीन दिवसा म्हणजे म- आता चालू झालेली यात्रेला फक्त दोन तीनच दिवस झालेत, त्यामुळे खूप अशी गर्दी नव्हती. पण आता याच्यापुढे ही एकवीस दिवसाची यात्रा असल्यामुळे आता पुढे पुढे खूप गर्दी होणार आहे. तर चला आम्ही आता निघतो. बाय. हो पुढे त्या बाजूला हो.